रसिका, कसा वाटला गावात घेऊन?
मस्त, छान, खूप छान.
माझ्या नातवाकडे बरं वाटतं म्हणून झक मारतो.
लाईट इली?
लाईट आली.
आई आई लाईट आई.
दातव.
दत्त.
एवढी मोठी.
नुसतं मजा करताय बघा आमचा काका, बापू काका.
टोक नको काढू.
तू कसं करतो होय रे? हा ना? नाही हो काय दा
पाटी.
कोण देता गाडी?
बाबा.
ॲक्च्युली काटिंग खेळा ना टाक लाग म्हणून अण्णा ह्या करून करता.
हो चंडीचा हाक मारता.
काय हा?
ना हाक मारता मगाशी.
तो ने बा, भेटून येऊया. अरे माई सगळे बसलेली आहे रान. माई
नातू माझा दोनदा भेटू गेला, तू काय आरामात.
अरे झोप झोपलो होते मी. हे आता आमचे आजोबा, आमचे तात्या आजोबा चालले मुंबईला. आमच्या काकाचं स्लॅब. काका
चला भाई, कधी आलास?
आज सकाळी आलो.
पुरा झालात कधी?
आमचे आजोबा, तात्या आजोबा
हा,
सकाळी कोणत्या गाडीने चाललात?
मुंबईला.
कोणत्या गाडीने?
मांडवी.
मांडवीने. मित्रांनो, हे होते माझे आमचे आजोबा, तात्या आजोबा. रस्ता केला नाही वाटता, खडी दिसतात.
हा त्यांच्या स्लॅबचं घर. तर आजोबा जे गेले ना, ॲक्च्युली फार जुनं आहे. नाही का? एक वेळ अशी होती, आम्ही तेव्हा इथे लहानपणी इथे ह्याच ठिकाणी खेळायचो. आता कोण पोरच नाही जास्त राहिली गावी खेळायला. आजी खय हा हे आमच्या डेले मच्छीवाले काय आणलात?
मच्छी आणली बाबा. दाखव मोठी मोठी दाखव.
काय कसली मच्छी म्हणजे?
त्या टोकी, हे बांगडे, मांदेली, करली.
मांजरी भेटता मुंबईला आपल्या गावात?
मग गावात सगळं आहे.
काय घेतलं तू? काय घेतलं?
बांगडे किती खातात ना?
बस का खायचं?
तू नाही खा?
खाईन घे, पण तळ दे. तळाशी नको ते मग अजिबात.
तळून दे.
मित्रांनो, या गावचा फोडणीचा भात खायला. फोडणीचा भात आणि लोणचं बेस्ट कॉम्बिनेशन एव्हर. काय तुला पाहिजे? येलो मग ए थांब थांब, लावलं की मस्करी केलं
और भरपूर टाकली.
बघ म्हणजे कायच्या काय डोळे बघ. रात्री होता होता वाटा पार्टी काका, पार्टी मॉप मॉप केलं वाटतं रात्री.
हम्म? पार्टी होती आज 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 पार्टी आहे.
दादा
आज पार्टी आहे खय
होळीची होळीची.
काय? आज होळी पार्टी हा.
हो.
झाली खाऊन कधी? हे का ऐकून सगळे
कधी आली ती? कधी आली ती?
झाली कधीच.
बकरू आणलं होतो की सांग रे होता.
तुका सांगू ना त्याच्या जेवणाची वाट लावू.
हे कोण?
चिकू.
हे टिप्पू.
हम्म.
कोणचं कुत्रो?
लावलाच नाही ना.
सकाळी आ नाही लावूया.
हे कोणचं कुत्रो?
हो तो कोणतं तरी चिकू आपण म्हणायचा.
तूच नाव ठेवलं
बायो वा माझा आपला बरा खाल्यान का वाटेक लागला. आणखी आता दोन दिवसांनी येत, दोन दिवस येणार नाही.
बघा. हे आमच्या आईने ह्यावेळी लाकडं भरल्या नत आणि दिसतात काय मग आता आज जाऊ कंटाळलो. हा हे सगळी आता तयारी मे महिन्याची आलं की पहिली तयारी मॉप व्हायची. आता का गॅस वगैरे गेले त्यामुळे एवढे कोण लाकडा करत नाही, पण अनेक लागतात. हे अजून पत्रवळं साफ करूचो वरचो, बराच काम बाकी आहे. बघूया. आमचा मळा, हे आमचे आप्पा, आप्पांचं घर, सुरेश काका, रंजा काका.
फणस बघा. आता येशाल ना मे महिन्यात खाऊक. हे बघा, ह्यो बरको फणस हा. सो मित्रांनो, आता ना सकाळी जेव्हा इलं होतं ना बरंच गारवा होतो. आता थंडी बाजू लागली, सॉरी आता गरम होऊ लागला. दादाकडे जाऊ काय नंतर जाते, पहिले जरा फुलात जाते. या आमचा समिता काकी बरे आहेत ना? तोंड टाको तोंड टाको मायच्या तोंड टाको. काकी नाही नाही इली पूर्ण फॅमिली बरे आहेत ना? सकाळी सकाळी सव्वा सहा वाजता. बर बरं बरं बाकी तर तुम्ही बरे आहेत ना काका? होय मग इलेले गुढीपाडवा ना म्हटलं चला सगळे एकदम इला. होय हे बघा, हे माझं सर्वात मोठं जास्त आवडतो. नमस्कार. हे बघा, ही पूर्ण सुतार फॅमिली. हे सगळं जावा जावा. एक दोन तीन नंबर चौथी खया वरती का कामा गेले सर. काय <laughs> दाखवीन ते नंतर याच्यावर. चला बाकी बरे आहेत ना की? होय मग. मित्रांनो, ही माझी आत्या. आत्या तोंड दाखव. ही आमची छाया आत्ते, जवळून बघून घ्या.
सगळे दाखवतो काय रे?
<laughs> दाखवू नको, ठेवतं घे बाई काठून, उद्या म्हातारी होशील.
होय तर.
<laughs> त्याला चेक कर यूट्यूबवर, दिसशील तू.
दिसतले तर.
हे आमच्या गावच्या शाळेत बाई या म्हणजे बाई म्हणजे आता ही काही ढोरा उरली आमच्या गावात.
चला सर्वांनी आमच्या अंगणवाडीत.
पहिली ढोरा लय होती गावात, आता काय शेती वगैरे सगळं प्रॉपर मशिनरी होतं, त्यामुळे आता एवढं काय राहिलं नाही. येवा जेव किंवा माझ्या आज आज केल्या ना हा काय केलं आहे या बांगड्याचा ना, बांगडे पिकला.
बांगड्याचा तिकला.
आणि या काय बाबा,
नाही घाला तो.
हा बोले मी चपाती.
आणि आहे चवळीचं, चवळीची आमटी.
ओके, Thank you. मित्रांनो, आता आलो. ॲक्च्युली झोपायचा प्रयत्न केला होता, एवढं गरम होतं की झोपच लागत नाही पत्र्याखाली, म्हणजे घरामध्ये पत्रा असल्यामुळे जास्त हीट होते. आता आलो मग इकडे जरा, जेव्हा कधी येतो दुपारचा मोस्टली प्रयत्न करतो इकडे पुलावर यायचा, कारण पुलावर मस्त की हवा असते बघा, खूप छान वाटतं, जबरदस्त हवा असते, एवढी छान हवा असते ना दुपारची इकडे.
फोटो काढू नाही तर काका काका सारखे मुंबई पाठवायचे.
हे आमचं बारको काका, हे आता सगळे बघणार, ही काकाची फॅमिली. चालच गय नाही कळत वरती येवा ए बाय, येवा येवा, जाऊन या जाऊन या.
बारकीचं का बारकी दुसरं
कोणी केलं परत?
परत पक्या पटला आणि एक विश्वासरावांनी.
ओके, पक्या पक्या पाटला नाही केलं.
हम्म. रानात होते ना हाकू त्यामुळे साहेब ते साहेब
मागच्या रविवारी म्हणतास की
मागच्या रविवारी.
हे आप्पा डबा घेऊन का चाललास? हा चालत काय शाळेत वरती कॉलेजला? संग्रामा खंय गेला होतो? म्हाका तुजो ना फोटो भेटलो सात वर्षापूर्वीचो.
हा संगीत संगीता विद्या तो काढते तर नेऊन टाकून ठेवते.
हा आजीवर बोलतो.
आज तो नाही मेले तू ना हे बनलं होतं काय ता गोमू
तो पत्रो का पत्रो काढते आता या फात्र्या होतो ह्या
हा हा हा
बघू जा
ठेवते नेऊन.
हा तो हा.
मी तो म्हणतो आग घालू आग घालू म्हणते आज म्हणून काठ नव्हतं.
काय आणला पतेरो
तो बोजेवालो बघला काका बोलत बोजेवालो तो तुझा काका बोजेवालो काका ये काका ये तो काका बोजे नाही तो बघ तो बघ
ये. हा काय खेळूया? अच्छा येते थोड्या वेळानंतर ये बाबा.
काय तुकडं घालू का काय नाही गो काय नाही ना
एवढं भात भाकरी आणि अर्धी बादलीपेक्षा जास्त पाणी प्यायले आज तहानही गेली.
आहे आपण त्याका पाणी देत जा आपण.
ये आज काय नाही बाबा काय नाही जा.
आत्ताच पाणी प्यायले. बारकी.
पिल्लू आहे ना मारीत
नको नको, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. अगो मेला, माका रातभर मी म्हणजे सकाळ उठून बघतो दुखतं कसे पाय बघतो, दोन पाय का आपण खाल्यानी.
किती घेऊन येऊ मी? किती घेऊन येऊ?
ती काय वरचा सगळं चामडी खाल्यानी आणि त्यांनी.
त्यांका भाडा दे काय ता बोक्याचा बोको पाठवा बघ देव.
जाशील ना?
हेंका काय दिला
काय
बसले तेंका.
काय चाय दिली? चाय प्यायला ना आता करतो प्यायला.
तो टाका ना जरा.
कशा माका नाही उठवलं असं नावाचे नाही राव तुम्ही. मी आज लय झोपले, लय म्हणजे लय झोपले, माका जा सुधत नाही.
एवढं उंदरान खाल्यानंतर एवढी झोप लागली कसली?
हे बघ मेला खोटं मी सांगते, हे बघ.
काय पावशेर घेतलेला की?
अगो नाही, दोन दिवस होता, माका माहितच नाही.
हा.
सकाळ उठलं का माझे पाय दुखतात, असा का होता, असा का होता.
दिवसाचं तुमचं.